महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये sharad pawar यांना भीष्माचार्य म्हटलं जातं, परंतु त्यांचा देखील पराभव सलग तिसऱ्यांदा भाजपचे नेते devendra fadanvis यांच्याकडून झाल्यामुळे सर्वांच्या भुवया उंचावलेत. याविषयी उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरदचंद्र पवार या निकालावर काय भाष्य करणार याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. आज दुपारी कराडच्या दौऱ्यावर असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांनी या निकालावर भाष्य केलं. आजपर्यंत अशा प्रकारचा निकाल आपण पाहिलेला नाही. निवडणुकीच्या अगोदर जो अंदाज बांधला जात होता तो फोल ठरलाय. या निकालाच्या अनुषंगानं सहकारी आणि परिस्थितीचा अभ्यास करून मत व्यक्त करणं योग्य राहील असा निर्वाळा त्यांनी या निमित्तानं दिलाय. शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thakare आणि खासदार sanjay raut या दोन शिवसेनेच्या नेत्यांनी ज्याप्रमाणे ईव्हीएम मशीनवर प्रश्नचिन्ह उभे केले, अशा प्रकारचा प्रश्न sharad pawar यांनी उपस्थित केला नाही. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या निवडणुकीत सर्वात कमी म्हणजे अवघ्या दहा जागांवर यश मिळाले. विशेष म्हणजे निवडणुकीपूर्वी sharad pawar यांचा पक्ष हा महाविकास आघाडीत सर्वात मोठा पक्ष ठरू शकतो असा अनेकांचा अंदाज होता, पण निवडणुकीच्या निकालात त्यांचा पक्ष सर्वात लहान पक्ष ठरला. निकाल जाहीर झाल्यानंतर sharad pawar यांनी काल दिवसभर भूमिका मांडली नाही, त्यामुळे sharad pawar काय बोलणार याची उत्सुकता वाढली होती. अखेर sharad पवारांनी आपली भूमिका मांडली आहे. आमची जी अपेक्षा होती तसा निर्णय नाही झाला. शेवटी लोकांनी दिलेला निर्णय आहे, त्यामुळे मी माझ्याकडे काही अधिकृत काही माहिती नाही तोपर्यंत आत्तापर्यंत जी व्यवस्था आहे त्यावर भाष्य करत नाही. निर्णय लोकांनी दिला, अनेक वर्ष सार्वजनिक जीवनात आहे असा निर्णय कधी आला नव्हता. आता आला तर त्याचा अभ्यास करणं, त्याची कारणं शोधणं, नक्की काय आहे ते समजून घेणं आणि पुन्हा एकदा नव्या उत्साहानं लोकांमध्ये जाऊन उभं राहणं. मी काय करावं हे मी आणि माझे सहकारी ठरवतील, मुद्दा तो नाही, असं शर प्रतिक्रिया शरद पवारांनी दिली आहे. मविआच्या पराभवाचं कारण काय याविषयी बोलताना sharad pawar यांनी जी माहिती आम्ही लोकांकडून, कार्यकर्त्यांकडून घेत आहोत, लाडक्या बहिणींचा मुद्दा लोकांकडून ऐकायला मिळतो, हे एक महत्त्वाचं कारण आहे. प्रत्यक्ष महिलांच्या खिशात काही रक्कम देण्यात आली, त्याचा प्रचार हाही करण्यात आला. दोन अडीच महिन्यांची रक्कम आता देत आहोत. त्यांनी सांगितलं की आम्ही सत्तेत नसलो तर ते बंद होतं, ते बंद होईल याची चिंता महिलांना झाली, त्यामुळे या महिलांनी आमच्या विरोधात मतदान केलं, हे प्राथमिक दिसतं असं sharad pawar म्हणाले. ईव्हीएम बाबत मी काही सहकार्यांचं मत ऐकलंय, परंतु या संदर्भात कोणताही अधिकृत तांत्रिक माहिती असल्याशिवाय बोलता येणार नाही असं सांगून दोन एक टक्क्यांनी महिलांचं मतदान वाढलं हे आत्ताच्या टक्केवारीवरून दिसून येत आहे. लोकसभेच्या निवडणुकीत ज्या प्रकारची भूमिका जनतेनं घेतली त्यात थोडासा आम्हाला लोकांचा अधिक विश्वास होता. त्या अधिक विश्वासामुळे जेवढा आक्रमक रीतीनं या प्रचार करण्याचा प्रयत्न केला गेला त्यापेक्षा अधिक आक्रमक प्रचार करण्याची गरज होती. मी राज्यात सर्व जिल्ह्यात फिरलो, तिथं काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंचाही उमेदवार होता, आमचा उमेदवार होता आणि तिथं इतर पक्षांचे कार्यकर्ते राबत होते. सर्वांनी कष्ट केले पण निकाल आमच्या विरोधात गेला, अशी प्रतिक्रिया शरद पवारांनी दिली. ईव्हीएम बाबत मी काही सहकाऱ्यांचं मत ऐकलं पण त्यांची ऑथेंटिक माहिती माझ्याकडे नाही. जोपर्यंत मी त्यावर भाष्य करणार नाही. यापूर्वी असं कधी झालं नव्हतं, असं पैशाचं वाटप झालं असं लोक सांगतात. sharad pawar म्हणाले, अशाच प्रकारची संयमी प्रतिक्रिया sharad pawar देतील असा अंदाज होता. अंदाजाप्रमाणे sharad pawar यांनी अत्यंत सावधानी प्रतिक्रिया दिली आहे. न्यूज मराठावाडासाठी तुळजापूर.